काय म्हणताय जावाय बापू?
अहो काय बोलायचं, तुमची मुलगी माझ्याकडं भांडी घासून घेते आणि मला हाका कशा मारते. अरे योगेश, अहो नवऱ्याला आवाज आव घालायची काय पद्धत?
अहो मला तरी ही कुठं आव जाव करते, मला पण आरत करते की.
अरे तुर अहो ते काय नाही, धुणं धुतलं नाही, फरशी घासली नाही तर जेवाय देत नाही.
हो, अहो मला तर नुसता घरातला बैल केलाय.
माझ्याच घरात मलाच नोकरावाने ठेवलंय. काय नाही, मला घटस्फोट पाहिजे.
घटस्फोट आहे? अहो, मग घ्या की लगेच. पण आम्ही दिलेलं वॉशिंग मशीन, फ्रीज, अर्धा तोळ्याची अंगठी समद परत करायचं.
<laughs> असं ते चेष्टा केली हो, चेष्टा. काय ना, एक नंबर पोरगी आहे तुमची. हा,
आता कसं?
चेष्टा केली हो.
ते तर मला आधीपासूनच माहित आहे.
सासू एक नंबर आहे बरं का आमची.
ते तर ते पण मला आधीपासून माहित आहे. <laughs>